नमस्कार. पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील सचिन नावाचा बिबट्या अखेर 40 तासानंतर जेरबंद करण्यामध्ये यश आलेलं आहे आणि त्यासाठी तब्बल 250 लोक त्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये 40 तास काम करत होते. त्या ठिकाणी 8 ते 9 पिंजरे ठिकठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी लावण्यात आले होते आणि तो भुकेला असल्यामुळे त्या पिंजऱ्यांमध्ये त्याला खाद्यही ठेवण्यात आले होते. या CCTV कॅमेऱ्यातील त्याच्या हालचालीमुळे तो नेमका कुठे असेल याची माहिती प्रशासनाला मिळत होती आणि त्यानुसार त्यांनी ठिकठिकाणी पिंजरे लावून तो भुकेला असल्यामुळे त्याला त्या ठिकाणी मांस ठेवले आणि तो मंगळवारी रात्री 9 वाजता त्या पिंजऱ्यामध्ये अडकला आणि त्याला मग पकडण्यात यश आलेलं आहे. 40 तास जवळपास 250 लोक त्या ठिकाणी तैनात होते आणि त्याला पकडायचं कसं यासाठी प्रयत्न करत होते आणि त्याला पकडल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. हा 7.5 वर्षांचा सचिन नावाचा बिबट्या आहे आणि तो अखेर त्याला जेरबंद करण्यामध्ये यश आलेलं आहे. धन्यवाद.